विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून यावेत आणि अजित पवार हे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री व्हावेत, यासाठी राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव यांनी आपल्या वाढदिवसादिनी राजस्थान राज्यातील अजमेर शरीफ दर्ग्यात बाबांच्या चरणी सहपरिवार साकडं घातलं. तसेच सोलापूर शहरातील तमाम नागरिकांना सुखी समाधानी ठेवो यासाठी देखील त्यांनी यावेळी ख्वाजा गरीब नवाज दर्ग्यात नतमस्तक होऊन त्यांना प्रार्थना केली. नुकतेच 22 जुलै रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस संपन्न झाला होता. अजित पवारांना उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो. अजित पवारांचे जे महाराष्ट्रासाठी व्हिजन आहे ते व्हिजन अजित पवारांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची प्रगती होवो, दादा हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत ही इच्छा मनात बाळगून गुरुवारी किसन जाधव यांनी आपल्या परिवारासह राजस्थान येथील अजमेर शरीफ दर्गा येथे जाऊन बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या इच्छेच्या पूर्ततेसाठी बाबाच्या चरणी प्रार्थना केली व चादर चढवून दर्शन घेतले. तसेच दर्गा परिसरातील गोरगरिबांना अन्नदान वाटप करण्यात आले. त्यांचे चिरंजीव कार्तिक किसन जाधव, पंढरपूरचे फारुख बागवान उपस्थित होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक आमदार येऊन अजित पवार हे मुख्यमंत्री होतील. अजित पवार हे मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या इच्छापूर्तीसाठी इच्छा भगवंताची परिवार व सोलापूर शहरातील राष्ट्रवादी परिवार, जाधव परिवार आणि अजितदादा परिवारासह पुनश्च एकदा अजमेर शरीफ बाबाच्या चरणी आम्ही नतमस्तक होऊ, असंही त्यावेळी किसन जाधव यांनी बाबाच्या चरणी प्रार्थना केली.
किशन जाधव जी आज हाजिर हैं बारगाह गरीब नवाज में. ये अर्जी लेकर आए हैं सरकार के कदमों में कि अजीत दादा पवार, जो कि 22 जुलाई को जिनका के जन्मदिन था और 22 जुलाई को उनकी जानिब से एक चादर पोशी कराई थी सरकार की बारगाह में और दुआएं खैर कराई थी. आज 25 जुलाई के मौके पे किशन जाधव जी का जन्मदिन है और सरकार गरीब नवाज ने अपने कदमों में तलब फरमा लिया है. आज बारगाह गरीब नवाज में हाजिरी पेश की और दुआ की कि अल्लाह ताला जल्द से जल्द आने वाले चुनाव में अजीत दादा पवार को ज़्यादा से ज़्यादा एमएलए जीतने के साथ उनको सीएम पद हासिल करने की तौफीक अता फरमाए और बार बार खुशियों कामयाबियों के साथ सरकार के कदमों की हाजिरी नसीब अता फरमाए. आमीन या रब्बुल आलमीन. अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.